पाहत आहात क्रांती वार्ता जनतेच्या क्रांतीसाठी बुलंद आवाज जनक्रांती वार्ता लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर दहा जागापैकी आठ जागा जिंकणारा एक मेव नेता हा देशामध्ये होता तो शरदचंद्रजी पवारसाहेब होता आणि या नेत्याच्या माध्यमातून मगाची रोहित हो दादा म्हटल्याप्रमाणे आता खरी परीक्षा जी आहे या विधानसभेच्या निवडणुकीची आहे साहेब तुमची महाराष्ट्राची निवडणूक महाविकास आघाडीची आपण असाल उद्धवजी ठाकरे असेल किंवा काँग्रेस असेल तिसऱ्या आणि चौथ्या कार्यकर्त्यांनी आणि सर्वसामान्य जनतेनी ही निवडणूक हातामध्ये घेतली होती इतिहास ऐतिहासिक झाला आणि हा ऐतिहासिक इतिहास आता जिवंत ठेवायचा असेल तर समोरच्या कार्यकर्त्यांना एकच विनंती करेल माझा नेता या ठिकाणी लढतोय आता आपली परीक्षा आहे जसे छत्रपती शिवाजी महाराजांसाठी सात वीर जोडले होते साहेब आमच्या सारख्या कार्यकर्त्या महाराष्ट्राची पण जबाबदारी द्या तुमच्यासाठी आणि पक्षासाठी अवरात्र झटू आणि हा इतिहास घडवण्याचा निश्चितपणाने प्रयत्न करू ही परीक्षा जेवढी आमची आहे तेवढी समोर सामान्य कार्यकर्त्यांची जनतेची आहे हा महाराष्ट्र काय आहे याची आणि दखल आता सर्व पक्षांनी घेतलेला आहे आता पक्षाला कळलं मराठा आता पक्षाला कळलं मुस्लिम आता कळलं ओबीसी समाजाच्या नात्या धोरण करण्यामध्ये अखंड पुरोगामी महाराष्ट्राला फोडण्याचा प्रयत्न करण्याला आता पक्षाची मतं पाडण्याचा वेळ येते आता आपण कष्ट करूया आणि या नेत्याला या वर्षामध्ये होणाऱ्या पाच महिन्याच्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रामध्ये शरद चंद्रजी पवार विचार आता सरकार करून देण्यासाठी इतिहास घडूया आम्ही लढायला तयार आहोत तुम्ही पण तयार आहात हा सिद्ध करूया जय हिंद जय जह महाराष्ट्र इतिहास घडवण्याचं आवाहन करणारे आमदार शशिकांतजी शिंदे साहेब यांचे आभार यानंतर मंत्री आमदार प्राजक्तजी तनपुरे यांना मी आपल्या बरोबर आणि विचार व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करते तत्पूर्वी सन्मान्य खासदार निलेशजी लंके साहेब यांच्या मातोश्री आपल्याला विनंती आपण कृपया मंचावरती यावं खासदार लंके साहेबांच्या मातोश्रीला विनंती मंचावरती यावं आणि यानंतर मी आमंत्रित करतेय माझे आमदार सतानीय जयदेव रावजी गायकवाड साहेब यांना विनंती तरी या प्रसंगी या आनंदोत्सव आनंदोत्सव आपल्या शुभेच्छा द्याव्यात आपलं मनोगत व्यक्त करावं सन्मान्य माजी आमदार जयदेव रावजी गायकवाड साहेब यांना आमंत्रित करते छत्रपती शिवाजी महाराज क्रांतिबा ज्योतिरावजी फुले